नमस्कार मंडळी, माझं नाव Shridhar Gosavi आणि तुम्ही बघत आहात मी एक कोकणकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. आम्ही आता जरा घाई गडबडीत चाललो आहे. नाईट शिफ्ट होते, नाईट शिफ्ट करून आलो सकाळी आणि आत्ता जातो आहे विरारला. विरारला मॅच आहेत क्रिकेटच्या. ते काय बघू, कॉल आला होता म्हणून निघतोय आता मी, म्हणजे निघालोच आहे आता. घरी गेलो, फ्रेश वगैरे झालो आणि आता जरा बसची वाट बघतोय. बघू बस किती वाजता येते. पोचायचं आहे तिकडे. वाडीतला मुलगा थांबला आहे गोरेगाव स्टेशनला. बघूया मग आजचा दिवस कसा जातो ते. आता बस वरती जाते, ही फिरून यायची खाली, तेव्हा मी या बसमधून जाईन. आली एकदाची बस. एकदाच आलो गोरेगावला, तर उतरलो, जरा चालतो, तिकीट बिकीट काढतो, धावत धावत जातो पकडायला ट्रेन. 8:22ची बोरिवली लागले, हीच पकडतो, बोरिवलीला उतरतो मस्तपैकी. आणि तो पण बोरिवलीला उतरणार, तो जोगेश्वरीला निघतोय. आली आली ट्रेन आली. आलो म्हणून सांगितलं हो. गोल बल्लेबाज करणारे आले, बल्लेबाज. <laughs> हो, ट्रॅफिक फायनल. आम्ही पोहोचलोय आता कुठे, विरारला पोहोचलोय.
विरारला.
आणि आमच्या वनजीचे काय क्रिकेटर पहिल्या बॉलात नाही आउट झाले तर माझं नाव श्रीधर आणि आता <laughs> ऋतू, निलू आणि राहुल भेटलेत आम्ही. चला मग.
आज फायनल मारणार आहे आम्ही अशा तऱ्हेने.
<laughs> हा फायनल घेणार आहे, फायनल हा घेणार आहे फक्त.
फायनल घेणार आज, फायनल मारायला आलो ना, फायनल मारून जायची.
हा
नाही मारली तर मी 6 बॉल मधले 4 यॉर्कर टाकणार आहे.
नाही मारली तर गप्प घरी, बाकीचे बघू मग.
बॅटिंगला.
आम्ही आलो होता चंदन सारमध्ये.
सार
चंदन सार गार्डन आहे इथं कुठेतरी, गार्डन नाही मैदान.
मैदान आहे,
हा, आम्ही असं खेळायला क्रिकेट आलोय ना की जिंकून जाणार आता आम्ही.
जिंकून जाणार.
भले समोरचा जिंकून गेला तरी चालेल, पण आम्ही त्यांच्या साईडूनच जाणार.
हॅलो आलो मैदानात. हे बघा ते तिघ जण जातात, तुम्ही
हा, आणि हा रोड
हा
हे बघा,
आलो मैदानात, आलो. नीलू आला.
विरार चंदन सार म्हणून मैदान आहे, तिकडे आलो क्रिकेटला.
चंदन सर.
सर्व स्पॉन्सर जो आहे ना तो हा आपला देणार आहे स्पॉन्सर.
स्पॉन्सर करतो.
अरे पेट्रोल पंपाच्या आतमध्ये ना बाजूला.
ऋतिक Raut sponsor.
Hrithik Raut sponsor. T shirt पण नाव लिहिलं नाही ऋतिक राऊत. आम्ही सिव्हिल वरती आलोय ना रे, आपण सिव्हिल वरती आलोय, असं झालंय.
आम्ही असेच खेळायला
जमला तर खेळायचा, समोरचा चांगला खेळणार असेल तर आपण पाठी राहायचं. तुम खेलो, हम तुम्हारे पीछे है.
हा हा
हा, ही बघ, ही पोरा आंघोळीला आलेत वाटतं. ही बघ, आज रविवार ना, शाळेला सुट्टी.
आम्ही
झाला माहिती आहे, मागाशी आम्ही चुकीच्या रस्त्याला निघालो होतो, चुकीचा ऍड्रेस दिला होता आम्हाला. आता आम्ही चाललोय कुठं, HDL ग्राउंडला. आणि हा तर आपला आहे स्पॉन्सर करणार आहे, आता वडापाव वगैरे हाच खिलवणार आहे.
काहीतरी खिलवतो.
आणि त्याच्यानंतर दुपारच्या जेवणाची पण सोय त्यानेच केलेली आहे. चायनीज वगैरे काय देणार आहे तो, देणार आहेस ना, असं हे करू नको, हा बोल ना.
आमचा मल्टी मास्टर आहे.
चला आता चालतंय इथं. नक्की आम्हाला ग्राउंड कुठे माहित नाही, पण कुठं HDL ground आहे तिथं जातोय. आणि दुसरे गेलाय तो बघायला कुठे ग्राउंड आहे तो. HDIL Indian park Chandan Sar, इकडे आहे ग्राउंड. हा, प्रॅक्टिस चालली आहे. हा हा, मी गेलो तर बॉल आणायला, पण आता कॉल आला की राऊंड लागतो म्हणून, पण अर्ध्या वाटेतनच आलेला आम्ही. काय ना रे.
हा
हा, आता इथून लेफ्टला.
लेफ्टला लेफ्ट.
हा, आम्ही काय मॅचची शूटिंग केली नाही, कारण पोरं कमी होते, त्याच्यामुळे शूटिंग करायला कोण नव्हतं.
बॉल तीन
मी तेच बोला बॉल.
घेऊन चोपतील आपल्याला. कुठे
असा आला बा, असा आरामात पकडतोय टाक असा.
ए हा भारी बॉलिंग मध्ये टाकला ना. अरे साहेब तुम्हीच बोलले फास्ट नको टाकू म्हणून
अरे तसं फास्ट म्हणजे तसं नाही, एकदम ओव्हर थ्रो गेला पाहिजे.
हा.
हे मला नक्की फेकतो का? हे पुढे आले पाच पावलं चालत ना ते
अरे नाही तर काय.
आता बघ काय यावर्षी गोंधळ आहे. दिवलवाडीतले पण मॅचेस भेटतील, वडवाडीतले पण भेटतील आणि काजवाडीत. पैसे गेले तरी टेन्शन नाही. आपण फिल्डिंग
निखिल टी शर्ट देतोय.
हे बॉलिंग टाकायला आले की आपण बॅट सोडून पाहायला वाटेल.
ए निखिल टी शर्ट देतोय. ए निखिल टी शर्ट देतोय.
हा, मग फ्री मध्ये द्यायला सांग त्याला, फ्री मध्ये द्यायला सांग.
तिकडे जीवदानी मंदिर आहे आणि जीवदानी मंदिराच्या खालीच क्रिकेट मॅच होत्या. आम्ही हारलो. हारलो म्हणजे लास्ट एक बॉलला 4 पाहिजे होते, पण ते थोडक्यासाठी मिस झाली कॅच आणि बाउंड्री गेली, त्याच्यामुळे पण एक अनुभव आला.
बॅटिंग करतो, मजबूत करतो, बोलतो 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 तू यश आहे ना.
कधी आम्ही मॅची टाकत खूप वर्षातून खेळायला आलो होतो आम्ही. आता परतीच्या मार्गावर चाललो आहे, घरी निघतोय.
हा
बघू नेक्स्ट टायमाला टाकलो तर परत आम्ही येऊ खेळायला मॅची, तेव्हा थोडा अजून ट्राय करू.
कोण तुम्ही बोलावला?
हरलेल्याचा गम नाही, पण कसं आपल्याला अनुभव भेटतो ना.
मग आधी तरी यायचा ना तुम्ही.
आज अनुभव भेटला तर पुढच्या वेळेला अजून प्रयत्न करू. तो कुठचा धातोंडीतला आहे यार.
हा हा सीझन गेलतो ना कारण की.
आई जीवदानी मातेचं मंदिर, त्याच्या पायथ्याशी अजून आम्ही चाललोय. क्रिकेट ना हरून बिरून आलेले हे फलंदाज हे आपले.
आणि आम्हाला हरवणारा हा एकमेव तो.
हा, ह्याच्यामुळे आम्ही मॅच हरलेला आहे आता.
ह्याच्यामुळे.
ह्याच्यामुळेच हरलेला आहे.
अरे हा सेल्फी गेला.
आता आम्ही कसा जरा नाराज होऊन चाललेलो आहे विरार स्टेशनला. आता घरी जायचं गप्प, आम्हाला घरी जायचं आता.
घरी जायचं.
आणि इथं जरा भाजी बिजी बघूया, म्हणजे जरा बायका पण खुश.
मार्केट टाकू, मार्केट.
हा बघा मार्केट इकडे आहे, स्वस्त मध्ये बोलतोय.
खूप स्वस्त भाजी भेटते.
आणि.
नाही, आपण इंग्लिश मीडियम मधले नाही बा, आम्ही मराठी मीडियम मधले ना, त्याच्यामुळं भाजी घेऊया. हा बोलतोय भाजी घेऊया म्हणून. टमाटर आहेत, हो टमाटर बडे मजेदार. आणि काय माहिती आता, भाजी घेऊया स्वस्त म्हणणे बोलतायत हे लोक.
कोणती भाजी घेतोय?
भाजी बिजी घेतोय आम्ही. आम्ही हारलेले आहेत तर सगळा त्याच्यामुळं झालाय, पण जाऊन दे आता, मनावर घेत नाही, तो रडायला लागेल. चला मग बघू.
को भेजेगा नहीं तो मैं किसी को लाना पड़ेगा. हाँ, 5:30 बजे रेडी रखो.
4 वाजता पोचलो गोरेगावला. बघू, झोपलो होतो ट्रेनमध्ये, डायरेक्ट अंधेरीला उतरलो. मग तिकडनं परत ट्रेन पकडली बोरिवली आणि गोरेगावला उतरून बस पकडून आलो आहे. आता नाईट शिफ्ट करून गेलो होतो ना, त्याच्यामुळे झोप लागली ट्रेनमध्ये. चला आता चालतोय, आता जातो घरी, फ्रेश बिश होतो आणि झोपतो. डायरेक्ट 7 वाजता उठतो. चला मग, धन्यवाद, बाय बाय.